हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आम्ही कराडमध्ये आलो आहे आणि कराडमध्ये आले की असं म्हणजे न्यू बघायला असं काहीतरी म्हणजे भेटलं तर घेऊन घ्यायचं असं माझं हे असतं आहे. हे मूळचंद पुण्याचं इथं कराडमध्ये ओपन झालेलं आहे, तर तिथे आम्ही गेलो होतो साडी बघायला, पण जशी पाहिजे होती तशी नाही भेटली. जे माझ्याकडे कलर होते ते भेटत होते, पण मग नाही घेतले तिथे. माझ्या मुलीच्या बी कॉलेजमध्ये ट्रेडिशनल फंक्शन वगैरे आहे ना, तर तिला पण पाहिजे होती. म्हणलं चला घेऊया, दोघे पण वापरू परत, ती काय परत काय सारखी वापरणार आहे का, म्हणून परत साडी घ्यायला गेलेलो. 2-3 शॉप फिरलो पण आम्हाला नाही भेटली बरोबर, म्हणजे जे कलर होते माझ्याकडे तेच हे होत होते. मग नंतर इथे आम्ही गेलो होतो एका शॉपमध्ये. तर हे बघा आमसूल कलर बोलत होते, वांगी कलर म्हटलं मी, पण ते बोलले नाही, वांगी कलर त्यांनी वेगळा दाखवला. बोलले डार्क आमसूल कलर आहे आणि एकदम रेड असे बॉर्डर आणि पदर होता बघा. हे चंद्रकोर साडी घेतली होती मी, अशी चमकवाली, छोटे छोटे जे टिक्के असतात ना चमकवाले, ते चंद्रावरती होतात, तशी मला पाहिजे होती आणि हे घेतली. आणि ह्याला पदराला पुढे ब्लाऊज असतात बघा, आतमध्ये पण नाही, पुढे असतात. आपले हेवी बॉडीला कसं ते होऊन जातं, तर ते बोले होऊन जातं, असं प्लेट्स वगैरे होऊन जातात असे बोलले ते. मग त्यांनी हे ब्लाऊज जो पीस मी कापला तो माझ्या मुलीलाच म्हटलं तू शिव, तर माझ्याकडं हा सेम मी मागच्या वेळेस घेतलेली ना साडी, तर सेम ह्या बॉर्डरची लाल बॉर्डरची ब्लाऊज आहे माझ्याकडे, म्हणून तो मी म्हणलं घालेन कधीतरी. त्यांना मी विचारत होते की मध्ये मध्ये जे थोडे थोडे चंद्रकोर होते ते कसं, ते बोलले असं ड्रिप करताना होऊन जातं हे व्यवस्थित, असे बोलत होते. इथे आम्ही आलेलो कुठ काय ते लक्ष्मी विष्णू कराडमध्ये आहे ना, तिथे घेतली हे साडी. कधी मी गेली नव्हती, पण आमच्या बिल्डिंगमधले सगळे बोलत होते लेडीज की तिथे छान भेटते, जाऊन बघा. आणि मी सर्व इकडं बघितले साडी, पण ते कलर हे होते, जसं माझ्याकडं होतं ना पिस्ता कलर वगैरे, ब्लू कलर, तसे भेटत होते, त्यांच्याकडे दुसरे कलर नव्हते. म्हणून मग इथे आलो तर भेटला मला कलर जसा पाहिजे तसा, आणि माझ्या मुलीला पण हाच कलर पाहिजे होता. नंतर ना इथे कराडमध्ये हे बघा आईस्क्रीमवाले, हे खूपच छान लागतं, 40 रुपयाचं काहीतरी 100 ग्राम वगैरे असतं आहे. हे UPवाले भैया होते, आम्हाला म्हणत होते की आमचं हे आईस्क्रीम सातारा, पुणा, मुंबई सगळीकडे जातं हे आईस्क्रीम, आणि खूप टेस्टी असतं आणि इतकं सुंदर वाटतं नाही खायला, आणि थंडीमध्ये छान वाटतं काहीतरी असं थंड थंड खायला. <laughs> हे किती कलरफुल आहे बघा. नंतर मी हा फ्लिपकार्टवरून कॉर्सेट मागवलेला ब्लॅक कलरचा, छान आला होता हा.
मस्त होता. आणि ब्लॅक आणि व्हाईट अशी बॉर्डरची डिझाईन होती ना, मस्त वाटत होता हे. हे बघा, छान वाटलं पण. आणि असं कापड पण असं वेगळंच होतं, मस्त होतं कापड. आणि नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी कुठे गेलो होतो बघा. आणि तुम्ही पण चला दर्शन करायला. हे बघा, कराडवरून ह्या माझ्या मैत्रिणी होत्या, तर त्या बोलत होत्या कधीतरी हाफ तिकीटचं फायदा घ्या, त्याच्यामुळे म्हणून आम्ही ना कराडवरून कोल्हापूरला हाफ तिकीटमध्ये बसमधून गेलो होतो महालक्ष्मीचे दर्शन करायला. हे कोल्हापूरमध्ये आम्ही आलो आहे बघा आता. कोल्हापूरमध्ये आले की रांगोळी वगैरे बघा किती हे सगळे आहे. हे महालक्ष्मीचं ते शिखर बघा. <laughs> मैत्रिणी होत्या आणि दोघी पुढे होत्या. मंगळवार होता त्यामुळं गर्दी खूप होती. आणि असं पण आतमध्ये कुठं व्हिडिओ करून देतात आपल्या देवीच्या इथे. इथे आम्ही ओटी घेतली. हे बघा ओटीचं सामान. आणि आता चला दर्शन करायला. वेणी बघा इथे. हे असं गुजरातला तर वेणी वगैरे असे गजरे वगैरे तर भेटतच नाही. गजरा भेटला तरच कधीतरी नशिबाने भेटला तर भेटतो, नाही तर नाही. हे पर्स वगैरे चेक केले आम्ही. हे दर्शन करून आता आतमध्ये हे करायला चाललो होतो. हे बघा किती सुंदर वाटतं ना हे, किती मस्त मंदिर आहे. आणि इतकं थंड वाटत होतं ना, मस्तच वाटत होतं. आणि गर्दी पण बघा किती सगळे. हे बघा. आणि इथं आलं की ज्वेलरी काय वेगवेगळे कसलं जेव्हा येईल तेव्हा वेगळे वेगळे ज्वेलरी बघायला भेटतात. मंदिर किती सुंदर वाटते बघा. दर्शन करून झालं होतं आमचं. नंतर आमचे फोटोशूट वगैरे चालले होते. आणि बरोबर दुपारची वेळ होती का तर आम्हाला कराडवरून जाताना बस लवकर भेटलीच नाही, त्यामुळे बरोबर दुपारच्या वेळेस आम्ही तिथे पोचलो होतो. इथे तुळजापूरच्या देवीचं दर्शन वगैरे इथं छोटं मंदिर होतं तिथं करत होते सगळे.
आणि तुम्ही पण करून घ्या दर्शन आईचं, आई अंबाबाईचं. <laughs> दर्शनची लाईन बघा किती मोठी होती. जे डायरेक्ट असते ना दर्शनाची लाईन, तिथे ते लाईन होती. आणि मधून जे जातात ते जरा आपल्या महालक्ष्मीच्या देवीच्या जरा लांब असतं आहे, तिथून आम्ही दर्शन केलेलं. नंतर हे तिथून पुढे आले तेव्हा हे ज्योतिबाचं मंदिर होतं, तिथं दर्शन केलं. का तर आम्ही ज्योतिबाच्या मंदिरला नव्हतं गेलो तिकडे, म्हणजे आम्हाला यायलाच खूप वेळ झालेला कोल्हापूरमध्ये, त्यामुळे. आणि माझ्या मैत्रिणींना पण शॉपिंग वगैरे करायची होती. नंतर तिथून आम्ही प्रसाद घ्यायला गेलेलो. तुम्हाला माहिती आहे का तिथे म्हणजे प्रसाद भेटतो ते? आणि माहीत असेल तरी, आणि ज्यांना माहिती नाही आहे त्यांना महालक्ष्मी जे माधवा रोड आहे ना त्या साईडला बघा प्रसाद भेटतो, महालक्ष्मी अन्नछत्रालय. हे बघा, तिथे फक्त 3 वाजेपर्यंत चालू असतं. 3 वाजायच्या आत जायचं असतं. आणि तिथे जर गेलं तर ताटामध्ये उष्ट ठेवायचं नाही, असं आहे तिथे नियम. आणि असं पण हा नियम खूपच छान आहे, नाहीच काही ताटामध्ये ठेवायचं. आणि गर्दी पण बघा किती होती. पुन्हा तिरुपती बालाजी वरून आलेली पण लोकं खूप होती इथे. आणि गर्दी बघा, आणि एवढं गरम गरम जेवण असतं ना बास. आणि पटपट हे करायचं, फोन वगैरे यूज करून देत नाहीत का तर वेळ वाया जातो. हे बघा, मसाले भात, कढी, खीर, बटाट्याची भाजी वगैरे असं होतं. नंतर तिथून बाहेर आले की हे शॉपिंग वगैरे करायची होती. नंतर हे मी शॉपिंग केली होती, मला फक्त एवढंच घ्यायचं होतं. <laughs> जे पाहिजे होतं ते नाही भेटलं त्याच्यामुळे. आणि ज्वेलरी वगैरे तर होतीच माझ्याकडे, तर हे मी अहमदाबादला घेऊन जाणार आहे म्हणून हे घेतलं होतं. कॉपरचं आहे पण स्टीलचं पाहिजे होतं मला. घ्या दर्शन, बाय. ही साडी आणली मी बघा आता. ही साडी आता चंद्रकोर जास्त चालते ना, त्याच्यामुळे मी ही साडी घेतलेली. आणि चंद्रकोर सिम्पल असते तशी नव्हती घेतली मी. ही चंद्रकोरवरती असे छोटे छोटे स्टोन होते ना चमकणारे, ते घेतले होते मी. हे बघा, आणि रेड कलरची बॉर्डर होती. आणि हे पिंक, हे तर मी डिसेंबरमध्ये घेतलेली पुण्यामध्ये. हिचं पण कापड खूप सुंदर आहे आणि हिचं पण खूप सुंदर होतं. हे मी कराडात घेतली होती. आता भोगीच्या सर्वांना आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आणि हे मी भाजी वगैरे घेतली बघा. माझा मुलगा एवढं जास्त असे दाणेवाली भाजी खातच नाही, वाटाणा पावटा असं म्हटलं की ते कसं तरी हे करतो, म्हणून थोडंसंच हे केलं होतं.
हे बघा, आता मी साफ करणार आहे. नंतर मी चाकवतची भाजी घेतलेली, हे साफ केलेली बघा, ही थोडीच बनवलेली, जास्त नाही. आणि डायरेक्ट मी कुकरमध्ये केली होती. तुम्ही कशी बनवता सांगा. हे कुकरमध्ये मी तेल टाकलं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि तीळ टाकले होते आणि दालचिनीचा एक तुकडा टाकलेला. दालचिनीचा फ्लेवर खूप छान येतो बघा टाकून तुम्ही. आणि एक तेच तेवढंच टाकायचं, एवढं सुंदर लागतं ना. हे मी बघा तीळ टाकले, कढीपत्ता टाकला आणि कांदा टाकला आहे. कांदा थोडासा हे केलेला आणि नंतर मी कोथिंबीर आणि लसूण हे एकदम असं बिना पाणी हे करतात दरदरा असं हे केलेलं बारीक असं जाडसर. आणि हे मसाले घेतलेले, गरम मसाला, सब्जी मसाला, धनाजिरा पावडर, लाल तिखट आणि मीठ स्वादानुसार. हे सर्व टाकून थोडंसंच मी पाणी टाकलेलं आणि नंतर कुकरला हे करायला ठेवलेलं. हे चाकवताची भाजी घेतलेली, ह्याला धुवून शेंगदाणे टाकून मी शिजायला ठेवले कढईमध्ये. ही बघा, ही पूर्ण अशी शिजून झाल्यानंतर मी चाकवताची भाजी केलेली. थोडं बेसन टाकलेलं याच्यामध्ये आणि हिरवी मिरची आणि लसणाची फोडणी दिलेली. ही माझी भाजी तयार झाली आहे भोगीची. आणि भाकरी, ही भाकरी अशी दिसते का तर त्याच्यामध्ये नाचणीचं पीठ, बाजरीचं पीठ हे सर्व पीठ मिक्स आहेत. तुम्हाला जर बघायचं असेल म्हणजे मी कोणतं कोणतं पीठ हे करते मिक्स करून तर तुम्हाला सांगेन मी. आणि हे माझे गिफ्ट आहेत संक्रांतीचे द्यायचे, 4 डझन आणलेत मी. आणि हे अहमदाबादवरून पार्सल आले, माझ्या मिस्टरांनी तिकडून पाठवलेलं. इथं आलं की म्हणजे थोडं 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 सगळं घ्यावं लागतं मला. हे भांडी घासायचं लिक्विड वगैरे पण संपलं होतं, साबण संपले होते. हा गोदरेज नंबर 1 साबण मलाईवाला पहिल्यांदाच घेतला आहे, बघूया कसा वाटतोय यूज करून. हे एक 2 बॉटल घेतलेले, एक मुलीला पाहिजे होती आणि एक मला इथे. येतो 10-15 दिवसासाठी, पण काही नाही लागत, सर्वच लागतं. नंतर चिक्की वगैरे पण पाठवून दिलेली. हे एक डब्बा पाठवलेला, सर्फ एक्सेल ठेवायला नव्हतं, ते पॅकेटमध्ये होतं ना, त्याच्यामुळं सर्फ एक्सेल ठेवायला हे डब्बा एक मागवलेला तिकडून. हे चिक्की वगैरे त्यांनी पाठवलेली मिस्टरांनी. अहमदाबादला खूपच छान मकर संक्रांती वगैरे करतात. आपल्या इकडे जसं हळदी कुंकवाचा कार्यक्रम वगैरे असतो, गिफ्ट वगैरे द्यायचं घ्यायचं, तसं तिकडे पतंग वगैरे खूप म्हणजे दिवाळीसारखं फेस्टिवल तिकडे हे करतात. हे कचेरी आहे, तिळाचं थोडासा गूळ टाकून तिळाचं हे केलेलं असतं. एक कंबरदुखी, पुन्हा जे पण आपलं शरीर कोणतं पण आपलं पेन होत असेल ना, ह्याने राहतं. का तर हे जोपर्यंत ह्या तिळाचं तेल सुटत नाही ना तोपर्यंत हे घाण्यावरती हे करत राहतात, लाकडी घाण्यावरती. बॅग भरताना माझे मिस्टर बसले होते, हे करत होते, तर कँडी बसली होती.
कसे वाटतात माझे चॅनल?
आता मला माझे सबस्क्राईब भेटले, तितकं सुंदर वाटत होतं ना सबस्क्राईब भेटल्यावर.
खूप छान असतं आणि व्हिडिओ बघितलं की खूप फ्रेश वाटतं.
तर त्यांना मी विचारलं कसे वाटतात माझे व्हिडिओ, तर ते सांगतायत.
Thank you so much.
ही माझी मम्मी आणि त्यांची पाठीमागे मुलगी बसलेली
कसे वाटतात माझे चॅनल?
खूप छान असतं आणि व्हिडिओ बघितलं की खूप फ्रेश वाटतं.
होती आणि त्यांनी त्यांच्या घरी बोलवून घेतलं होतं मला.
Thank you so much.
नंतर आम्ही बोलत बसलेलो. <laughs> किती सुंदर वाटतं ना सबस्क्रायबर भेटले की. बाय. ही माझी मम्मी आणि त्यांची मुलगी होती.